म्हणजे मी आधी पत्रकार होते, त्याच्यामुळे मला अप्रोच कसा करायचा, कुठे करायचा ह्याची चांगलीच माहिती होती. त्यामुळे मी हळूहळू ते सगळं जमवाजमव केली आणि तो पहिलाच आमचा म्युझिक अवॉर्डचा इव्हेंट अतिशय सक्सेसफुल झाला. आणि तिथेच बिग एफएमचा माझ्यावरती एवढा विश्वास बसला की ही दिसते छोटीशी पण हिला येतंय काम असं. आपले आर्टिस्ट आहेत ना, आपली कॅटेगरी अजून वेळ आहे ना यायला, तर मला मागे फोन येत असतात सगळे आर्टिस्टचे, आमचा अवॉर्ड केव्हा आहे, आमची कॅटेगरी कधी आहे, असं मला विचारत असतात.
हा.
आता जरी शोफ्लो प्रमाणे कॅटेगरी पुढे असेल पण अचानक काही बदल झाले आणि थोडं मागे पुढे झालं तर अवॉर्ड आधी येऊ शकतं ना. पण आपले पण हिरो असतात ना सगळे, बाहेर सिगरेट प्यायला जातात, कोणी सगळे गप्पा मारायला जातात आणि कॅटेगरी आली की तिथे माणूसच नाही.
माझ्या दृष्टीने चित्रपटातले हिरो, हिरोईन किंवा डायरेक्टर, प्रोड्युसर यांना हिरो म्हणण्यापेक्षा पडद्याच्या मागे जे काम, साधा स्पॉट बॉय त्याला सुद्धा मी हिरोच समजते. कारण अख्खं ते प्रोडक्शन, सिनेमा असू दे, नाटक असू दे, सक्सेसफुल होण्यासाठी किंवा तो चित्रपट पूर्ण होण्यासाठी ह्या छोट्या छोट्या लोकांचा सुद्धा सहभाग असतो आणि त्यामुळेच तो चित्रपट अथवा नाटक पूर्ण होतं. अगदी तुम्ही स्पॉट बॉय धरा, लाईटमॅन धरा, प्रत्येक व्यक्ती ही इम्पॉर्टंट असते. आता चित्रपट झाला, नाटक झालं, त्यानंतर त्यांना अगदी धन्य धन्य वाटतं जर अवॉर्ड मिळालं तर. असे अनेक अवॉर्ड अरेंज केले जातात, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक स्पॉन्सर करतात आणि हे फंक्शन्स होतात. पण हे फंक्शन म्हणजे इतकं इझिली होतं का? नाही, तर त्याच्यासाठी खूप मेहनत आहे. तर आज गप्पा मारायला आपल्याकडे आलेली आहे मानसी इंगळे. नमस्कार.
हॅलो, हाय.
हाय मानसी. हॅलो. मज्जा. म्हटलं आज तू येणार आहे म्हणजे खूप मला पडद्यामागच्या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळणार आहे. तर सुरुवात कर, तू पहिला इव्हेंट कधी केलास?
त्याआधी अमृताजी मला हे सांगायचे की आज वन ऑन वन कार्यक्रमात येऊन ना मला इतकं मस्त वाटतंय. एकतर आपली खूप छान मैत्री आहे खूप वर्षांची आणि मला तुमच्या घरी खूप आवडतं यायला. सो आज या निमित्ताने आपण भेटलोय ना तर मला खूप छान वाटतंय, हे आधी मला सांगू दे. सो कमिंग बॅक टू तुमचा प्रश्न, इव्हेंट मॅनेजमेंट. खरं तर इव्हेंट मॅनेजमेंट वगैरे मी करणार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण मी ॲक्च्युली BCom केलं. BCom नंतर मी डिप्लोमा इन जर्नलिझम केलं. त्यानंतर मी पत्रकार म्हणून बऱ्यापैकी काम केलं लोकसत्ता पेपरमध्ये, रिपोर्टर, उपसंपादक, रविवार आवृत्तीचं काम, असं मी प्रॉपर जर्नलिस्ट होते.
अरे बापरे.
खूप लिखाण केलं लोकसत्ता, लोकप्रभामध्ये आणि दिवाळी अंकांमध्ये वगैरे त्यावेळेस. पण त्यानंतर प्रिंट मीडियाकडून माझा प्रवास इलेक्ट्रॉनिक्स मीडियाकडे आला.
इलेक्ट्रॉनिक.
मी 5 वर्ष टेलिव्हिजनवर अँकर होते.
वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मानसी नावाचा कार्यक्रम झीला होता, फिल्म सिटी म्हणून सह्याद्रीला होता. त्याच्यानंतर मग मी त्या अँकरिंग मधनं बाहेर पडून आता जरा मला बॅकस्टेज काहीतरी करायची इच्छा होत होती की आपण आता काहीतरी पडद्यामागे काम करूया तसं. सो मी चॅनल जॉईन केला तेव्हाच ETV म्हणजे आत्ताचं कलर्स मराठी, ते मी जॉईन केलं आणि तिथे कॉमेडी एक्सप्रेस नावाचा पहिलाच कार्यक्रम मी ॲज अन EP तो कार्यक्रम लॉन्च केला. खूप सक्सेस.
ईपी म्हणजे काय ग, हे माहित तरी होतं तुला त्यावेळेला? अशी छोटीशी तू अशी धावपळ करायची.
<laughs> मला खरंच माहित नव्हतं. म्हणजे मी असंच चॅनलमध्ये वगैरे भेटत होते जाऊन की मला काही कार्यक्रम करायचेत वगैरे असे, तेव्हा मग ETVचे सुहास जहागीरदार म्हणून होते, तेव्हा ते मला म्हणाले की असं काहीतरी छोटं छोटं बाहेरून करण्यापेक्षा why don't you join us. तर जॉईन अस म्हणजे काय करायचं? म्हणे नाही, तू आता वेगवेगळे शोज कर. ऐकले होते सगळे, पण EP म्हणून काय काम करायचं माहित नव्हतं. पण मी चॅलेंज घेतलं की नाही करूयात असं. म्हणजे मला लहानपणापासून हे होतं की हे क्षेत्र झालं आता, हा इथे खूप काम झालं, आता पुढे, आता दुसरं, असं उड्या मी खूप मारल्यात आणि नाही म्हणायचं नाही कुठल्याही कामाला. सो मी ते घेत गेले, आव्हानं स्वीकारत गेले. तसंच मी चॅनलचं आव्हान घेतलं आणि माझं लक चांगलं की कॉमेडी एक्सप्रेस हा शो कुठच्या कुठे तेव्हा म्हणजे पॉप्युलर झाला आणि खूपच म्हणजे चॅनलला पण त्याचा फायदा झाला.
खूप गाजला होता.
नंतर अजून एक शो केला मी सासू सून अफलातून. तर असं करत पण मला परत ते चॅनलच्या नोकरीत अडकायचं नव्हतं फॉर व्हेरियस रिझन्स. म्हणजे ते चॅनलची नोकरी काय असते आता माहितीच आहे सगळ्यांना. सो त्या ताणात मला राहायचं नव्हतं. चॅनलची नोकरी म्हणजे खूप ताणाचं काम असतं, सारखं ते TRP वरती नजर ठेवा, ते इकडे सगळे प्रोडक्शनची कॉस्ट आहे ती कंट्रोलमध्ये ठेवा, हे सगळं मला ताण तो झेपेना असं झाला क्रिएटिव्ह माइंड असल्यामुळे. सो मी जॉब सोडला असा. आणि त्याच्यानंतर मी मला समोरून ऑफर आली इव्हेंटची की एक bigfm म्हणून जे मराठी चॅनल आहे 92.7, तर त्यांनी मला विचारलं आम्ही एक इव्हेंट करतोय, म्युझिक अवॉर्ड्स आहेत, तर तू करशील का?
हो,
तर इव्हेंट म्हणजे मी असं <laughs>
सवयीप्रमाणे तू हो म्हटलं असेल, कारण नाही म्हणणं हे मानसीच्या डिक्शनरीमध्ये नाही. रोज वेगवेगळे चॅलेंजेस तू घेत असतेस आणि सक्सेसफुल होत असते त्याच्यात.
येस, thank you. तर मी तसंच केलं की हो मी करते, मी सांगून टाकलं. काय करायचं असतं माहित नाही, पण मग मी त्याच्यावर लगेच सगळा स्टडी करते, इकडून तिकडून माहिती गोळा करते काय असतं. आणि लकीली कसं झालं, म्युझिक अवॉर्ड असल्यामुळे घरातच गायक मिलिंद इंगळे.
बरं, मी सांगते, ती असं म्हणाली म्युझिक असल्या घरातच असल्यामुळे तिचे मिस्टर म्हणजे मिलिंद इंगळे. तुम्हाला माहितीये तो किती मोठा गायक आहे, त्यामुळे घरातून तर तिला सहकार्य असणारच आणि म्युझिकचं म्हटल्यानंतर पहिलाच कार्यक्रम तो चांगला झालाच असेल.
येस, त्यामुळे मिलिंदची मला ह्याच्यात खूप मदत झाली की सगळ्यांना अप्रोच होणं, गायक असतील, संगीतकार असतील, त्यांची सगळी ती नॉमिनेशन्स काढणं, तर ह्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मला मिलिंदची खूप मदत झाली. आणि म्हणजे मी आधी पत्रकार होते, त्याच्यामुळे मला अप्रोच कसा करायचा, कुठे करायचा ह्याची चांगलीच माहिती होती. त्यामुळे मी हळूहळू ते सगळं जमवाजमव केली आणि तो पहिलाच आमचा म्युझिक अवॉर्डचा इव्हेंट अतिशय सक्सेसफुल झाला. आणि तिथेच बिग एफएमचा माझ्यावरती एवढा विश्वास बसला की ही दिसते छोटीशी पण हिला येतंय काम असं. आणि मला तेव्हा असं ना म्हणजे असं बोलता येत नव्हतं की मी हे करून दाखवेन, मी ते करून दाखवेन. मी शांत राहून पाठीमागे राहून माझं माझं काम करत होते आणि ते सक्सेसफुल झालं.
करून दाखवलंस.
येस, आणि तो माझा पहिला इव्हेंट आणि मग तिथून रांग लागली इव्हेंटची. <laughs>
आता इव्हेंट करताना तुला घरच्यांचे किती सहकार्य असतं?
खूपच. म्हणजे इव्हेंट काम असं आहे की ना, एकदा इव्हेंट सुरू झाला की साधारणपणे 1 ते 2 महिन्यांचा काळ असतो कामाचा. त्याच्यामध्ये मी जवळजवळ दिवस रात्र म्हणजे त्याच्यात बुडालेली असते. सो माझं लक्ष नसतं घरामध्ये काहीच, काय चालू आहे किंवा कोण घरी पाहुणे येत आहेत का किंवा घरी आज स्वयंपाक काय बनतोय. बऱ्याचदा मला म्हणजे असं मी हरवलेली असते. पार्टली मी असते सगळ्यांच्या बरोबर, पण मनानी नसते, कारण माझं सतत लक्ष आता हे स्क्रिप्ट कोणाकडून लिहून घ्यायचं, मग आता अँकर कोण असेल, मग आपले कलाकार कोण असतील, डान्स कोण करेल, मग चॅनल मीटिंगमध्ये काय बोलायचंय, मग त्याचा ऑडियन्स काय असेल, मग नॉमिनेशन्स कधी डिक्लेअर होतील, एवढ्या विविध गोष्टी.
इव्हेंट
मग शूट पार्ट असतो, शूटिंग करायचं असतं एखाद्या इव्हेंटचं, सेटअप पार्ट असतो, स्टेज उभारा, त्याचे सगळे म्हणजे स्टेजचे सगळे डिझाईन्स जमवा, नंतर शूट टीमशी त्यांना ब्रीफ करा, रिक्वायरमेंट काय आहे किंवा कुठे इव्हेंट करायचा आहे, व्हेन्यू पासून गोष्टी ठरत असतात. तर समोरचा जो क्लायंट असतो माझा, म्हणजे जे ऑर्गनाईज करत असतात, जसं आता मटा सन्मान करते मी, फिल्मफेअर करते, असे अनेक मीडियाचे कार्यक्रम मी केले, तर त्या लोकांना नेमकं काय हवंय, मग त्याप्रमाणे आम्ही एकमेकांशी बोलून ठरवत असतो बऱ्याचदा की कुठे गेला तर व्हेन्यू जास्त लोक येतील. कोणाला आता समजा पॉलिटिकल इव्हेंट आहे तर तो साधारणपणे मंत्रालयाच्या जवळ केला तर मंत्री लवकर येतील, फिल्मचा इव्हेंट असेल तर कुठेतरी जुहू वगैरे एरियात केला तर फिल्मी लोक येतील. हे सगळे खूप विचार ह्याच्या मागे असतात.
तर हे सगळ्याची बांधाबांध करण्यामध्ये ना तुम्हाला, आणि हे एकट्याचं काम नाही पहिली गोष्ट, याला खूप चांगली टीम असावी लागते. आणि माझ्या नशिबाने माझ्याकडे इव्हेंटची खूप छान टीम आहे. सगळ्या जणांचं प्रत्येकाचं काहीतरी एक वैशिष्ट्य आहे. तो कोणी टेक्निकली फिट असतो, तो कोणी क्रिएटिव्हली फिट असतो, कोणी कॉर्डिनेशनमध्ये खूप छान असतो की जो सगळ्या आर्टिस्टशी बोलतोय, त्यांना एक्सप्लेन करतो की त्यांनी काय करायचं आहे, त्यांचे कॉस्ट्युम्स कसे असतील. त्यांना आमची टीम एक असते की जी सगळी कॉर्डिनेट करत असते की ही मेकअप टीम आहे, ही अमुक टीम आहे, कॉस्ट्युमची टीम आहे. तर ह्या सगळ्यांची बांधाबांधी करून ते आर्टिस्ट पर्यंत नेणं गोष्टी, तर ह्या गोष्टीमध्ये बराच वेळ असतो, म्हणजे वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टींना. परत त्याच्यात क्रिएटिव्ह थॉट्स असतात, बॅक अँड फोर्थ असतं. आर्टिस्टना ते सगळं पटतंय की नाही इथून सुरुवात असते. कित्येक वेळा आर्टिस्ट आम्ही नाही हा ड्रेस घालणार किंवा आम्ही नाही हे गाण्यावर परफॉर्म करणार असं पण म्हणतात. मग त्यांना भाबापुरता करायचा, त्यांना ते पटवायचं की हे कसं तुम्हाला योग्य आहे किंवा चॅनलला हेच हवं आहे किंवा ऑर्गनायझरला हे गाणं हवं आहे म्हणून आपल्याला ते करायचंय.
योग्य आहे.
आपली आवड नसते ना सगळीकडे, तर त्यामुळे आपल्याला कधी कधी समोरच्याला जे हवंय ते द्यावं लागतं.
बरोबर.
मग असं करत करत तो इव्हेंट तयार होत असतो असा. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन इव्हेंटचं एक्झिक्युशन हा एक फार महत्वाचा पार्ट आहे. तो तिथपर्यंत येण्यासाठीच 1-2 महिने लागतात बेसिकली.
मला एक विचारायचंय, आता इव्हेंट ऑर्गनाईज करणं किंवा eventmanagement हा पुरुषांचा क्षेत्र आहे असं मी म्हणेन. हे क्षेत्र पुरुषांचं आहे, पण या क्षेत्रात तू इतकी लीलया वावरतेस तर तुला काही अडचण येत नाही किंवा तुला असं वाटत नाही हे माझं काम नाहीये, इतक्या लोकांबरोबर असं अधिकारवाणीने बोलणं, त्यांना ताब्यात ठेवणं? कारण तुझी टीम म्हणजे नक्कीच एक 25-30 माणसांची टीम असणार, त्या सगळ्यांना तुला मॅनेज करता येतं?
हो, म्हणजे मी शांत असले तरी माझा एक शांत चाबूक असतो.
करतेस?
<laughs>
एक्झॅक्टली तेच विचारते की दरारा तुझा पाहिजे.
तो चाबूक आणि ती एक तलवार अशी मला अशी मी लावून ठेवलेली असते पाठीवर सगळ्यांच्या, की हे काम या दिवशी झालं पाहिजे, हे काम इतक्या वाजता झालं पाहिजे, डेडलाईन्स दिलेल्या असतात सगळ्यांना. तर ते सगळं पाळणारी माझी टीम आहे, चांगली टीम आहे. पण हे चॅलेंजेस
पण तुला अडचणी येत नाही का त्यांच्यावर काम करताना? एक महिला आहे म्हणून तुला असं काही त्रास वेगळा होतो का या सगळ्यांच्या बरोबर?
नाही, नाही, तसा त्रास महिला म्हणून माझ्या टीमकडून तर काहीच होत नाही, अजिबातच नाही. म्हणजे माझे सगळेच कोऑपरेटिव्ह आहे आणि इनफॅक्ट माझ्या टीममध्ये 80% पुरुषच असतात आहेत आणि काही मुली पण आहेत म्हणजे, पण असा त्रास नाही होत, महिला म्हणून काही त्रास होत नाही. आता दिवस रात्र काम करावं लागतं, म्हणजे तिथे पुरुष आणि बाई असा भेदभाव करून चालतच नाही, कारण या क्षेत्रात आम्हाला जास्तीत जास्त पुरुषांबरोबरच काम करावं लागतं. तिथे असा म्हणजे मी बाई आहे हे म्हणजे विसरायलाच होतं, असं लक्षात सुद्धा येत नाही. एवढं कामाचा व्हॉल्यूम आहे ना की आपण कोणीतरी बाई होत आता आपल्याला आरामाची गरज आहे, मला हे काम जमणार नाही, असं बोलून चालणारच नाही तिथे.
मी आता अनेक अवॉर्ड फंक्शनला जाते, त्याला काही वेळेला बघितलं असं, जेव्हा अवॉर्ड दिलं जातं किंवा मी स्टेजवर असते अवॉर्ड देण्यासाठी, एकाचं नाव अनाऊन्स केलं जातं, ट्रॉफी येते, त्याचं नाव दुसरंच असतं, घ्यायला व्यक्ती ती येत नाही, तिचं कोणीतरी नातेवाईक येतं किंवा त्यांच्या टीमचं कोणीतरी तिसरंच येतं, ते आधी माहितीच नसतं कोण येणार आहे, अशी अनोळखी व्यक्ती येते आणि कोणतरी काका मामा आई वडील भाऊ बहीण कोणीतरी शेजारचा असं येऊन ती अवॉर्ड घेऊन जातो.
हम्म. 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 हो. हा, हा. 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 हो.
त्यावेळेला वाईट वाटतं की तुम्ही आधी हा अभ्यास करत नाही का की ह्या व्यक्तीचं कोणी आलेलं नाहीये, त्या व्यक्तीचं अवॉर्ड डिक्लेअर करण्यापूर्वी ते आले, मग म्हणायला की त्यांच्या वतीने अमके घेत आहेत किंवा त्या, असं आधी का नाही करत? हा अनेकदा अनुभव येतो.
छान आहे हा प्रश्न एकदम, आणि हा अगदी कॉमनली होणारा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये काय असतं माहिती ना, पाठीमागे काय घडत असतं हे बऱ्याचदा माहिती नसतं. बऱ्याचदा असं होतं की अवॉर्ड घ्यायला येणारी जी व्यक्ती आहे ती आलेली नसते, आणि ती इम्पॉर्टंट व्यक्ती असेल तर ऑर्गनायझर आम्हाला सांगतात की हे अवॉर्ड आहे ना, हे आपण नंतर देऊयात. मग अवॉर्डचा सिक्वेन्स बदलतो.
बरोबर.
अवॉर्डचा सिक्वेन्स बदलला की इकडच्या विंगमध्ये ट्रॉफी ठेवलेल्या असतात, त्या ट्रॉफींना एक सिक्वेन्स दिलेला असतो, तर तिथे बसणाऱ्या माणसापर्यंत तो निर्णय पोचणं, सगळे क्लिअर कॉम वरती असतातच की पटपट पटपट सगळ्यांना जातो.
मेसेज. हो, हे पण लोकांना ऐकू येतं, हे पण लोकांना ऐकून येतं, सगळे हसत असतात, अरे काय गोंधळ चाललाय. तुझ्या वेळेला बराच कमी किंवा होत नाही असं मी म्हणेन, परंतु अनेक कार्यक्रमांमध्ये असा अनुभव येतो, तुमच्या इन्स्ट्रक्शन सगळ्या ऑडियन्समध्ये सगळ्यांना ऐकू येत असतात आणि सगळे हसत असतात.
होतं. हो हो. आणि हे सगळं ना बऱ्याचदा 80% वेळा आम्हाला जे बदल लास्ट मिनिट करायला लावतात ऑर्गनायझर, त्यांच्यामुळे हे गोंधळ होतात. कारण काय असतं ना, एकीकडे एव्ही सेट झालेली असते त्या अवॉर्डची, त्या क्यू मध्ये ती एव्ही गेलेली असते, अमुक एका व्यक्तीला अवॉर्ड आहे त्याची ही एव्ही आहे, तिकडे त्याची ट्रॉफी लागलेली असते, इकडे टेलिप्रॉम्प्टर वरती नाव गेलेलं असतं, आणि अचानक ऑर्गनायझर येऊन सांगतात की अरे हे अवॉर्ड आता नाही हं, हे नंतर घ्यायचंय. झालं, तिथे सगळं आमचा शोफ्लो तोडफोड होते की पहिले त्या रायटरला सांगायला लागतं की ते खाली वर कर, खाली वर कर अवॉर्ड, म्हणजे ते जे लिहिलेलं असतं ते.
हो,
तिकडे ट्रॉफीवाल्याला सांगायला लागतं बोंबलून की तू तिकडे अरे ही ट्रॉफी नाही आता ती ट्रॉफी आहे. तिकडे त्या एव्ही वाल्याला सांगायला लागतं कानात, ही एव्ही नाही आता पुढची एव्ही आहे. तर असं हे सगळा जो गोंधळ शेवटच्या क्षणी होतो ना निर्माण, त्याच्यामुळे काही चुका होतात, नक्कीच होतात, आणि ते समोर कधीच कळत नाही की ह्यांचं काय चाललंय असं लोकांना वाटतं.
शेवटच्या क्षणाला बदल होतात.
पण अशा प्रकारे त्याच्यावरती पण मार्ग आम्ही काढलेत आता, ते तुम्हाला सांगते की आम्ही आता ऑर्गनायझरना सांगतो की तुम्ही ट्रॉफीवरती नावं लिहू नका, ती नावं नंतर अशा स्लेट करून त्यांना घरी पाठवून द्या.
नावं लिहू नका.
तर हा उपाय आता सक्सेसफुल झालाय.
किंवा लास्ट टाइम मला वाटतं ते अर्णव अवॉर्ड काहीतरी होते पुण्याला, तर त्या आर्यन, तर त्यांनी काय केलं, तुम्हाला अवॉर्ड मिळाल्यानंतर स्टेजच्या बाहेर घेऊन जायचे आणि तिथे ते नावं त्यांना लावून देत होते.
हा, आर्यन आर्यन ते अवॉर्ड मीच केलं होतं आणि ती आयडिया त्यांना मीच दिली होती.
<laughs> ग्रेट.
<laughs> कारण लास्ट टाइम ना त्यांनी अवॉर्ड वरती नावं घातली आणि मग ते असंच व्हायचं की कोणी आलं नाही की ह्याचे त्याला त्याचे ह्याला.
ह्याचे त्याला
मी त्यांना यावर्षी म्हटलं
आज मी खूप तक्रारींचा पाढा वाचणार आहे ऍज अ ऑडियन्स म्हणून. काय काय लोकांना तिथे दिसतं सगळं तुला सांगणार आहे.
मला चालेल चालेल,
आता तुला त्याने तुझ्या सुधारणा तुला करायच्या आहेत आणि मला वाटतं मला तेवढा अधिकार आहे सांगायची.
एनी टाइम. नेक्स्ट काय तक्रार आहे ती बोलाच.
हा, आज मला खूप छान तावडीत सापडली आहेस तू. सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेणार आहेत आणि फक्त हे प्रश्न माझे नाहीयेत, हे सगळ्या लोकांचे आहेत.
हा
म्हणजे मी बाहेर जेव्हा जाते, गप्पा मारते किंवा अनेक इव्हेंट्सला जाते, काही ठिकाणी या क्षेत्रातलीच लोक असतात, तेव्हा ही चर्चा होते, तेच प्रश्न मी तुला विचारते.
चालेल.
आता एक नाजूक प्रश्न म्हटला तो की अनेकदा हे गोष्ट घडते, जो कॉम्पेअर असतो, जो तुझा कार्यक्रम पुढे घेऊन जात असतो, एक मेल आणि एक फिमेल असे दोघ जण असतात कोणीतरी इंडस्ट्रीतले, पण शेवटी कार्यक्रमाच्या शेवटी हे लक्षात येतं, बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड त्या कॉम्पेअरला दिलं जातं, बेस्ट लेडी ऍक्टरचा अवॉर्ड ती जी कॉम्पेअर असते तिला दिलं जातं. तर असं काय ठरलेलं असतं का की हे फुकटात मिळणार आहेत किंवा ह्यांना अगदी अर्ध्या पैशात, पाव पैशात अगदी त्यांना तुम्हाला अवॉर्ड देऊ आम्ही, बेस्ट ऍक्टरचं बेस्ट ऍक्टरचं अवॉर्ड देऊ, पण तुम्हाला कॉम्पेरिंग फ्री करायला लागेल, असं काय? कारण आत्तापर्यंतच्या बघितलेल्या अवॉर्ड फंक्शनमध्ये मला वाटतं 50% तरी असं दिसतं की बेस्ट ऍक्टर तो कॉम्पेअर धावत, अरे वा वा छान करून तो घेऊन जातो, ऍक्टर्स घेऊन जाते.
कसं आहे ना की मोठे जे एस्टॅब्लिश अवॉर्ड्स आहेत त्याच्या बाबतीत हे सहसा असं गोष्टी होत नाहीत की ज्यांना अवॉर्ड आहे त्यांनाच आपण अँकरिंगला बोलवूया. कारण बऱ्याचदा नॉमिनेशनचे जे रिझल्ट येतात ते इतक्या उशिरा येतात, 2 दिवस आधी किंवा 1 दिवस आधी असे येतात की तोपर्यंत अँकर कोण आहे हे म्हणजे खूप आधी ठरलेलं असतं. त्यामुळे असा विचार मोठ्या अवॉर्डच्या बाबतीत होत नाही. काही छोट्या अवॉर्डच्या बाबतीत होत असेलही, मी नाही म्हणत नाही. पण दुसरा विचार त्याच्या मागचा असा असतो की बऱ्याचदा काय होतं ना, हे मेन जे लीड असतात, अवॉर्ड ज्यांना आहे, तर ती लोक ना अवॉर्ड फंक्शनला येत नाहीत कधी कधी काही कारणांनी. तर तेच आलेले असले अँकर म्हणून तर 100% त्यांचा प्रेझेन्स असतो की अवॉर्ड घ्यायला ते येणार आहेत. तेव्हा असा विचार कोणी केला असेल तर असू शकतो, पण माझ्या मते हे इतक्या लास्ट स्टेजला अवॉर्ड ठरतात ना की तोपर्यंत अँकरच्या रिहर्सल पण झालेल्या असतात. तेव्हा असं मला तरी नाही वाटत असं काही असेल म्हणून.
हे जे मोठे अवॉर्ड असतात ना, कार्यक्रम संपायच्याला 10:30 11ला असतात. बाय the time आलेले लोक जात असतात. त्यामुळे शेवटचे best actor, best actress, best film, best hero म्हणजे डिरेक्टर यांचे जे अवॉर्ड्स असतात ते अगदी शेवटी ठेवले जातात. आणि सगळे शेवटचे एक 10-12 अवॉर्ड घेण्यासाठी ऑडिटोरियम मध्ये कोणीच नसतं, रिकामं असतं लिटरली. आणि ज्यांना साधारण कुणकुण असते, ज्यांची फिल्म आहे ते शेवटपर्यंत थांबलेले असतात.
इतका छान प्रश्न आहे ना हा. म्हणजे खरंच ह्याच्यावरती ना प्रेक्षकांनी किंवा तिथे कार्यक्रमाला येणाऱ्या ऑडियन्सनी विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की आपण येतो हे दुसऱ्याचं कौतुक बघायला, कौतुक करायला आलेले असतो. आपला अवॉर्ड झालं की निघून जातात आर्टिस्ट.
हो.
हे इतकं चुकीचं आहे. आता कसं आहे ना, तुम्ही जसं म्हणालात की जर मेन अवॉर्ड आहे की बेस्ट ऍक्टर आहे, बेस्ट फिल्म आहे, हे अवॉर्ड जर आपण आधीच घेतले तर त्याला आलेली जी मेन माणसं आहे ती निघून जातील. म्हणजे जेवढे बसले तेही नाही राहणार.
अगं पण शेवटी कोणीच नसतं.
म्हणजे मग अजूनच आधीच सगळं रिकामं होऊन जाईल थिएटर.
हो,
तर ह्याच्यासाठी ना ऑडियन्सनी विचार करायला पाहिजे की आपण यांचं कौतुक बघायला आलोय, कौतुक करायला आलोय, तर आपण थांबावं. पण जो तो आपली बाहुली घेतो आणि घरी निघून जातो.
निघून जातो.
तर जरा आपण दुसऱ्याचं कौतुक करायला थांबावं. आता कधी कधी असं होतं की अवॉर्ड फंक्शन पण फार लांबतात, म्हणजे उशिरा सुरू व्हायचं, म्हणजे 6चा टाइम द्यायचं, 8ला सुरू व्हायचं, 12 वाजतात.
खूप लांबतात लोकांना, पण ट्रॅफिक, जेवणाची
त्यामुळे शेवटच्या अवॉर्ड पर्यंत बरेचसे लोक निघून गेलेलेच असतात. पण तरी पण ना निदान त्या सिनेमासाठी किंवा त्या म्हणजे एखादा बेस्ट ऍक्टर असेल त्याचं कौतुक करायला एक 25-50 लोकांनी तरी थांबायला पाहिजे ऍक्च्युली, की ज्यांना खरंच कौतुक आहे, त्यांनी केलेल्या कामाला दाद देणं हे आपलं काम आहे. तर हे आपल्या इंडस्ट्रीला पण कळायला हवंय. माझं असं म्हणणं आहे की आपल्या इंडस्ट्रीची पण याच्यात चूक आहे की आपली आपली बावली घ्यायची आणि निघून जायचं, असं नाही झालं पाहिजे.
नाही.
सगळ्यांनी नीट छान. आता ऑस्करला नाही का बसतात लोक शेवटपर्यंत? ऑस्करला असं होतं का की आलाय, घेतली बाहुली आणि निघून गेला, असं होतं का? त्यांच्याकडे शिस्तीत बसतात की नाही सगळं? मग आपल्याकडे असं का नाही बसत? आता इथे पण गंमत सांगते, आपले आर्टिस्ट आहेत ना, आपली कॅटेगरी अजून वेळ आहे ना यायला, तर मला मागे फोन येत असतात सगळे आर्टिस्टचे, आमचा अवॉर्ड केव्हा आहे, आमची कॅटेगरी कधी आहे, असं मला विचारत असतात.
हा.
आता जरी शोफ्लो प्रमाणे कॅटेगरी पुढे असेल, पण अचानक काही बदल झाले आणि थोडं मागे पुढे झालं तर अवॉर्ड आधी येऊ शकतं ना. पण आपले पण हिरो असतात ना सगळे, बाहेर सिगरेट प्यायला जातात, पुढे सगळे गप्पा मारायला जातात आणि कॅटेगरी आली की तिथे माणूसच नाही.
असं सुद्धा होतं आपल्याकडे की त्यांचं नाव डिक्लेअर होतंय आणि माणूस नाहीच आहे, अरे आता होता गेला कुठे, असं पण होतं.
याच्या व्यतिरिक्त कुठले कुठले प्रोग्राम तू ऑर्गनाईज करतेस?
मी बेसिकली अवॉर्ड जास्त करते, म्हणजे माझे इव्हेंट्स जे आहेत ते बेसिकली अवॉर्ड फंक्शन असतात. पण त्या व्यतिरिक्त बाहेरगावी ना आता बरेच असे पॉलिटिकल लीडर्स असतात, मिनिस्टर्स असतात, तर त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये ना म्हणजे कधी 1 मेचे कार्यक्रम असतात, दिवाळीचे कार्यक्रम असतात, गणपतीचे असतात. म्हणजे हे फक्त पॉलिटिकल असं नाही, तर इतरही बऱ्याच संस्था असतात की जे त्यांचे कार्यक्रम करत असतात स्वतःचे. तर असे कार्यक्रम सुद्धा मी करत असते, बरेचसे बाहेरगावचे कार्यक्रम. तर ते बऱ्यापैकी मोठ्या लेवलचेच असतात सगळे, म्हणजे ते फारसे छोटे कार्यक्रम नाही होत माझ्याकडून. पण मी असे मोठे रंगारंग जे कार्यक्रम म्हणतात ते अमुक फेस्टिवल, तमुक, जसं भीमा फेस्टिवल कोल्हापूर, मी 7 वर्ष सलग केला भीमा फेस्टिवल. त्यानंतर सिंधुदुर्ग महोत्सव केलेला आहे. म्हणजे असे जे बाहेरगावी महोत्सव होतात ना, ठाणे आर्ट फेस्टिवल आहे, तर अशा टाईपचे कार्यक्रम पण आम्हाला करायला बऱ्याचदा संधी मिळते. तर तिथे म्हणजे एक असा छान रंगारंग कार्यक्रम तिथल्या प्रेक्षकांची नस ओळखून द्यावा लागतो कार्यक्रम, तसे मी करते. कोण?
समजा एक मोठा प्रोग्राम झाला एखाद्या महोत्सवाचा, त्याच्याबरोबर तुला अजून 10 नगरसेवक असतात, तिथले कोणीतरी जमीनदार असतात, मग अजून कोणीतरी मोठी पॉलिटिकल व्यक्ती असते, त्यांच्या घरी पण तू कार्यक्रम अरेंज करतेस का त्या हिरोईनला घेऊन?
नाही, तसं नाही करत मी. मी फक्त जे
म्हणजे थोडक्यात सुपाऱ्या घेतात त्याच्याविषयी विचारायचं मला.
<laughs> सुपाऱ्या वेगळ्या प्रकारच्या सुपाऱ्या असतात. म्हणजे कसं आहे की दहीहंडी, त्याच्यानंतर नवरात्र, या बऱ्याचशा, आणि मेन म्हणजे इलेक्शन्स, इलेक्शन कॅम्पेन्स, ह्या सुपाऱ्यांचं प्रमाण आता सध्या म्हणजे अक्षरशः चांदी असते त्यावेळेस आर्टिस्टची, की आर्टिस्ट मागतील ते पैसे मिळतात या इव्हेंटना.
नाही, बरोबर, त्यांना तो पैसे मिळवण्याचा मौका असतो.
हा, Absolutely, काहीच रॉंग नाही.
Nothing is wrong in that. तर मला सांग, सध्या साधारण एका कार्यक्रमासाठी सुपारी घेतली जाते म्हणजे किती पैसे दिले जातात त्याच्यासाठी?
<laughs> हा खूपच <laughs>
साधारण सांग, म्हणजे चांगली हिरोईन ना, असं साध्या मुली असतात त्या काय घेतेस त्यांच्याशी नाही.
मराठीतली.
कारण त्या अनेक आहेत, त्यांच्याशी हे नाही.
हो. मराठीतल्या नामांकित हिरोईन्स बाहेरचे जे काही कार्यक्रम असतात सहजपणे 9-10 लाख रुपये मिळवतात.
ज्यांना इच्छा असेल त्यांना बोलवावं, त्यांची कला प्रत्यक्ष बघावी.
नाही, सगळ्या टॉपच्या हिरोईन्स आहेत ना, या अबाउट 5 लॅक्स चार्ज करतात बाहेरगावच्या कार्यक्रमांचे, आणि त्यांना ते मिळतात, देतात, कारण त्यांचं तिथे नाव असतं, त्यांच्या नावावरती क्राऊड जमतो, लाख लाख, 50-50 हजाराचा क्राऊड त्यांच्या नावावर तिथे जमलेला असतो आणि त्या मुलींना ते माहिती असतं.
हो. आणि एका दिवसात दहीहंडीचं तर 10 मिनिटं इथे, 10 मिनिटं मालाड, 10 मिनिटं आणि कुठेतरी, 10 मिनिटात दादर, असे मोठे स्टेज वगैरे लावून प्रचंड.
हा. हो. हो हो हो. म्हणजे मला तर फोन येतात काही वेळा आर्टिस्टचे की मानसी ताई, मला बऱ्याच मुली मानसी ताई म्हणतात, किंवा मानसी हा जी नाही, नाही म्हणजे त्या अजून लहानवाल्या, तर त्या किंवा मानसी असं आहे की आम्हाला ना पुण्याची एक सुपारी आली आहे दहीहंडीची, तर तू त्याच्या आजूबाजूच्या 2-3 सुपाऱ्या दे, म्हणजे आमचं कसं फिक्स होऊन जाईल सगळं, असं मला सांगतात, समोरून सांगतात मुली.
जे की तू नाहीये, तू त्यांच्यापेक्षा लहान आहेस. बरोबर आहे. हा, मी तर पाहिलंय की सिनेमात काम करण्यासाठी जेवढे पैसे घेतात ना, त्याच्यापेक्षा जास्ती पैसे त्यांना त्या सुपाऱ्या घेऊन मिळतात.
हा. हम्म. हो. मी तर म्हणते की हे सगळं जे त्यांचं वैभव आहे ते एक 10 वर्षाचा सगळा काळ आहे हा सगळा.
हो हो,
10 वर्षानंतर दुसरी पिढी येते, दुसऱ्या मुली येतात, त्यांना डिमांड येतो, ह्या मुलींचा डिमांड.
त्यावेळेला वेगळा काहीतरी ट्रेंड असेल.
हा, आता माझ्या म्हणजे मी सांगते ना, मी इव्हेंट सुरू केले 10-12 वर्ष झाले, तर ह्याच्यामध्ये सुद्धा मी इव्हेंटला आधी ज्या मुली घेत होते त्या मुलींची फळी आता गेली, त्या सिनियर झाल्या, त्यांची लग्न मुलं झाली, दुसरी फळी आली, ती आता म्हणजे त्यांचे संसार हे व्हायला लागलेत, एस्टॅब्लिश व्हायला लागलेत. आणि आता आता अजून तिसरी पिढी आहे की ज्यांना आता आम्ही इव्हेंटला बोलवतो.
हो,
म्हणजे माझ्या डोळ्यात देखतच मी एवढ्या लोकांचं बघितलंय की हे इतकं म्हणजे अल्पायुषी आहे ना हे सगळं, म्हणजे हे जे फील्ड आहे आळवावरचं पाणीच आहे तसं म्हटलं तर. तर तुम्हाला आज डिमांड आहे, उद्या असेल असं नाहीये. सो आज पैसे मिळवून घ्या असंच आहे ना.
बरोबर.
म्हणजे नाटक सिनेमा चालू राहतं, पण इव्हेंटच्या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये मी असं म्हणते की एक एज लिमिट येतं ना, तुम्हाला परफॉर्मन्सला एक एज लिमिट येतं.
हो
सो त्याच्यानंतर तुम्हाला असं एवढं काम मिळतच असं नाहीये. एखादाच असेल की ज्याला अगदी सलग काम मिळत राहतं, अगदी असं फार कमी.
हो, एखादाच अमिताभ बच्चन.
त्यामुळे मग हे आता पैसे असं मिळवून घेणं असं आर्टिस्टनी केलं तर चुकीचं काही नाहीये.
काहीच नाही.
हा.
बरं, आत्ता तू म्हणालीस की पहिली फळी गेली, दुसरी गेली, आता तिसरी आली. तुझ्याकडे बघून मला तर वाटतं तू पहिल्याच फळीची आहेस. तू कुठे एवढ्या तीन तीन फळ्या बघितल्यास?
<laughs> नाही म्हणजे इतक्या शॉर्ट.
असं ऐकल्यानंतर सगळ्यांना वाटेल की नक्कीच 40-45 असेल.
अरे
तर तू वेड्यासारखं असं काहीतरी बोलत नको जाऊस.
अहो म्हणजे मला म्हणायचंय की 2-2 3-3 वर्षामध्ये ट्रेंड बदलत जातोय की आता हा हीच खूप झालं, आता ही नको, आता ओव्हर एक्सपो, आता ही दुसरीला बोलवा.
बदलच ओव्हर एक्सपोज झाली.
म्हणजे मला समोरून असं सांगतात, नाही आता ही नको, आता दुसरी.
हा
आम्हाला इतका प्रश्न पडतो कधी कधी की आम्हाला आर्टिस्ट विचारतात आम्हाला का नाही बोलवत, आम्हाला का नाही बोलवत, तर काय सांगू मी, समोरून आम्हाला येतात.
हा, हो. तुम्हाला उत्तर छान आहे, चॅनलची रिक्वायरमेंट.
ऍक्च्युली तसंच असतं.
इव्हेंटच्या व्यतिरिक्त अजून तू काय काय करत असतेस? तुझ्या हॉबीज काय आहेत किंवा काय?
हॉबीज पेक्षा कसं आहे की इव्हेंटमध्ये आता जेव्हा मी माझी पत्रकारिता सोडली, म्हणजे हळूहळू कमी केलं, नंतर मग अँकरिंग केलं आणि आता इव्हेंटमध्ये, मग इव्हेंटमध्येच अजून नवीन काय करता येईल, तर मी एक 4-5 वर्षापूर्वीपासून
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे out of India abroad event चालू करायला सुरुवात केली आहे.
त्याच्याविषयी सांग थोडं.
त्याच्यामध्ये असं आहे की US मध्ये पर्टिक्युलरली खूप जास्त मराठी लोक आहेत, खूप जास्त महाराष्ट्र मंडळ आहेत इतर कुठल्याही जगातल्या कुठल्याही देशांपेक्षा US मध्ये.
देशांमध्ये.
तर त्याच्यावरती टार्गेट मी केलंय. आणि तिथे आम्ही आता काही इव्हेंट्स म्हणजे माझे तिकडे कार्यक्रम म्हणजे म्युझिकल कार्यक्रम, नाटक असेल, इतर व्याख्यानांचे कार्यक्रम, असे दौरे असे मी ऑर्गनाईज करत असते. तर तो एक दौरा असतो. म्हणजे समजा एक कार्यक्रम म्युझिकल केला तर अख्ख्या अमेरिकेमध्ये त्याचे साधारणपणे 10 ते 12 कार्यक्रम वेगवेगळ्या सिटीमध्ये होतात.
घेऊन जाते ते.
मग तो 1-1.5 महिन्याचा तो दौरा असतो. व्याख्यान असेल तर त्याचे पण असे 10-20 शोज असतात. तर हे सगळं जेव्हा इकडे आमचे कार्यक्रम कमी असतात, म्हणजे जून ते पावसाळा जेव्हा असतो ना, जून ते साधारण सप्टेंबर पर्यंत,
हो, कारण इथे एप्रिल पर्यंत, एप्रिल मे पर्यंत सगळे अवॉर्ड फंक्शन असतात, जानेवारी टू.
मे आणि एक फार तर 1 मेला काही कार्यक्रम झाले तर मग पावसाळ्यात काहीच नसतं.
हो हो.
मग तेव्हा हे सगळे कार्यक्रम आम्ही अमेरिकेचे प्लॅन करणं किंवा दुसऱ्या देशांमधले असं हे मी करत असते.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे तेही एक माझा उद्योग चालू आहे.